प्राकृत श्री गणेशाय नमः. प्रस्तारुच हिरण्यवर्णादी संस्कृती 15 पडा करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंद्रासुत चिखलीत भावे या ते नमोनिया. देवता कतिला दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुप छंद या सुक्त नमो हे बीज श्रीम नमो नमो शक्ती सदा बीज हिम जाना कलिका नमो. क्ली कील जपुवे ते श्रीं ह्रीं क्लीं होम मंत्र की भूतयुक्ता होती देव 15ची दिनी दिनी. शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी यज्ञ जो करी तया नेही पडावे हे सुक्त ज्या धन कामना. हरिओम सुवर्ण सारिका हिरवा शालू शोभतो. गळा मोतचिया माला चंद्रबिंबा समश्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारावी. अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारावी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवोती गोंधणे मला. आवश्यक्त हत्ती रता रत्ना दास दास ही निवासही. सेना घोष निनादू दे अरिना त्रास होऊ दे. बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मित हास्य तुला शोभे झळाळी वेसना तुझा. तृप्ता तू तृप्तिदात्री तू दयात्रे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्ण ही शोभतो. चंद्राने यशोदात्री उज्ज्वलतोषदायिनी. देवतांना तू पोषिशी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्य तेज तुझे देवी तपस्याधिक जय असे. तयाने शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जरा जी नाशिती सवे. अज्ञान मालविती जी संकटे दुर्घटे महा. सवे येवो मला देवो कुबेरशी कीर्ती चिन्मयी. राष्ट्रोकस तसा साधी राष्ट्रीया जन्म घेत मी. मागै निर्वी देवी नुर्वी दैन्य नाम ही कीर्ती दे वाढवी सारी. घरी गणगज तू करी ईश्वरी सुंदरी नाशी. अलक्ष्मी तू श्रुता तृषा चंचला तू दुरादशा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूताची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ते लाभोत मजला सदा. गोंदादिके अन्ने यशस्वी याशी श्रेयो. मिळो माझे दयात्रे तू दयादान ही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझी स तू रहा. श्रीदेवी राहावी गेवी कुली माझ्या वसो सदा. माता मालावी वरो पदमे पदमालिनी मी नमी. पर्जन वर्ष विशिग्न चिखलिता राहावी गृही. मातेशी राहावी गेवी कुली माझ्या वसो सदा.
दयात्रे पुष्ककर्णी पुष्टे पिंगले पद्मालिनी अग्निदेवा तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वल. हाती सुवर्णाचा दंडही धरितो करी हेममाला गळा शोभे सूर्यतेजही ते फिके अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इते उपयुक्त मला देवी दास दासही लाभू दे गोधने आवश्यकत लाभू दे रथ हत्ती तसे मला स्वातंत्र्य राम राज्याचे राष्ट्राराष्ट्राशी लाभू दे शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वाशी सुख लाभू दे मोक्ष सर्वा मिळो देवी विश्व हे ज्ञानयुक्त हो शुद्ध स्वस्थ जो भक्त उद्योगी रतला सदा तयानेही हे पडावे सुक्त जाधन कामना. तथास्तु इति शुभम.